स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ आठवा, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पर्याय: महात्मा गांधी, खुदाई खिदमतगार, रॅमसे मॅकडोनाल्ड, सरोजिनी नायडू. एक. लंडनमध्ये टिंबटिंब यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. उत्तर रॅमसे मॅकडोनाल्ड. दोन. खान अब्दुल गफार खान यांनी टिंबटिंब या संघटनेची स्थापना केली. उत्तर खुदाई खिदमतगार. तीन. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले. उत्तर सरोजिनी नायडू. चार. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेची प्रतिनिधी म्हणून टिंबटिंब उपस्थित होते. उत्तर महात्मा गांधी. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. उत्तर एक. खान अब्दुल गफार खान यांच्या खुदाई खिदमतगार या संघटनेने पेशावर येथे तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी सत्याग्रह सुरू केला. दोन. सत्याग्रहींनी सुमारे अठरा आठवडाभर पेशावर ताबा ठेवला. तीन. सरकारने सत्याग्रहीवर गोळीबार करण्याचा आदेश गडवाल पलटणीला दिला. चार. गडवाल पलटणीचा अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी सत्याग्रहीवर गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने चंद्रसिंग ठाकूर यांना जबर शिक्षा दिली. दोन. सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. उत्तर एक. मिठाच्या सत्याग्रहानंतर देशभर कायदेभंगाच्या विविध चळवळी सुरू झाल्या. दोन. सहा मे एकोणीसशे तीस रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात येऊन कामगारांनी मोठा मोर्चा काढला. तीन. सोलापूरच्या कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. त्यात शंकर शिवदारे यांच्यासह अनेक सत्याग्रही मारले गेले.
चार. या घटनेने संतापलेल्या कामगारांनी रेल्वे स्टेशन, न्यायालय यांच्यावर हल्ले केले. त्यामुळे सरकारने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सोलापुरात मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. तीन. पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. उत्तर एक. भारतात एकोणीसशे तीसच्या दरम्यान कायदेभंग आंदोलन तीव्र झाले होते. दोन. भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करण्यासाठी इंग्लंडचे प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी लंडनमध्ये एक गोलमेज परिषद बोलावली. तीन. या परिषदेला विविध राष्ट्रीय पक्ष आणि स्थानिक यांचे प्रतिनिधी उपस्थित होते, परंतु राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. चार. राष्ट्रीय सभा ही संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना असल्याने तिच्या अनुपस्थितीत कोणतेही निर्णय घेणे सरकारला अशक्य झाले, म्हणून पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. चार. गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. उत्तर एक. दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची स्थापना केली होती. दोन. परिषदेनंतर प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. तीन. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. चार. स्वतंत्र मतदारसंघाच्या या तरतुदीमुळे हिंदू समाजाची विभागणी झाली असती. ही बाब गांधीजींना अमान्य असल्याने त्यांनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. एक. गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? उत्तर एक. सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी सरकारकडे मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करण्याची मागणी केली.
दोन. मीठ हा सामान्य जनतेचा आहारातील महत्त्वाचा घटक असल्याने अशा जीवनावश्यक वस्तूवर कर लागणे अन्यायकारक होते. तीन. मिठाचा सत्याग्रह प्रतिकात्मक असून सरकारचे अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा महात्मा गांधीजींचा मूळ हेतू होता. चार. सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्या, यामुळे त्यांनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. दोन. राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? उत्तर. एक. पहिली गोलमेज परिषद निष्फळ ठरल्यानंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी राष्ट्रीय सभा दुसऱ्या गोलमेज परिषदेत सहभागी होईल अशी आशा व्यक्त केली. दोन. चर्चेला अनुकूल वातावरण निर्माण होण्यासाठी गांधीजी आणि अन्य नेत्यांची सरकारने तुरुंगातून सुटका केली. तीन. व्हाईसरॉय आर ए विर्नर आणि गांधीजी यांच्यात चर्चा होऊन करार करण्यात आला. चार. या करारात भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धतीचा स्वीकार करण्याची हमी सरकारने दिली. त्यामुळे राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली. प्रश्न चौथा, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. बारा मार्च एकोणीसशे तीस दांडी सत्याग्रहासाठी गांधीजींनी साबरमती आश्रमातून कूच केले. सहा एप्रिल एकोणीसशे तीस दांडी सत्याग्रह, दांडी येथे मिठाचा कायदा मोडला. तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस पेशावर येथे खुदगा ई खिदमतगार संघटनेचा सत्याग्रह. चार मे एकोणीसशे तीस मिठाचा कायदा मोडल्याप्रकरणी गांधीजींना अटक. सहा मे एकोणीसशे तीस सोलापूर येथे हडताळ पाळण्यात आला.